नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस. आज जर या ठिकाणी दुपारनंतर पाहिलं तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगर या जिल्ह्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही पुणे, सासवड, राहू, चाकण या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी वाई, लोणंद, सातारा, फलटण या ठिकाणी वडूज, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. इस्लामपूर, कराड या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील पुढील चोवीस तासांसाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पावसाची संततधार दिवसभर व रात्रभर पाहायला मिळणार आहे. गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली तसेच या ठिकाणी चिपळूण, रत्नागिरी, रायगड, राजापूर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये मित्रांनो अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस हा पाहायला मिळतोय. एकंदरीत जर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा विचार केला तर या दोन्ही भागांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मनमाड, मालेगाव या ठिकाणी नाशिक, इगतपुरी या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी पाथरी, या ठिकाणी माजलगाव, गेवराई, बीड, परळी, केज, कळंब, भूम, परांडा, वाशी, तुळजापूर, धाराशिव, औसा, लातूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला या तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळते. तसेच गंगाखेड, परभणी, नांदेड, बसमत, जिंतूर, परतूर, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील आपल्या भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीच्या तुलनेमध्ये या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो पाऊस कमी पाहायला मिळतोय. अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अकोला या ठिकाणी बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी विदर्भाच्या काही भागामध्ये तर मित्रांनो या ठिकाणी हवामान कोरडं पाहायला मिळत आहे.
परंतु मित्रांनो या ठिकाणी अठरा, एकोणीस व वीस जूनला विदर्भामध्ये देखील जोरदार पाऊस होणार आहे. त्याचा देखील आपण आढावा येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीचा, तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी व मराठवाड्यामध्येच पावसाची शक्यता पाहायला मिळते. मध्य महाराष्ट्र, खानदेशमध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.